नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुक-, मागील काही दिवसांपूर्वी एम पी एस सीने एक महत्त्वाची अपडेट दिली होती, ज्यामध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्र कंबाईन ग्रुप बी आणि सी च्या तारखा बदललेल्या आहेत. त्यातलं महत्त्वाचं अपडेट असं ज्यावेळेस दिलं त्यांनी की गट क ची एक्झाम तुमची होणार आहे रविवारी एक जूनला, म्हणजे अगदीच एक आठवड्यावरती तुमची एक्झाम आहे. आणि गट ब ची मुख्य परीक्षेची डेट सुद्धा त्यांनी दिली होती एकोणतीस जून, ती एकोणतीस जूनलाच होणार आहे, त्यात काही बदल तर त्यांनी केलेला नाहीये. आता ग्रुप सी ची एक्झाम एक जूनला आहे, तुम्ही अभ्यास खूप चांगला केलेला आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर झालेल्या आहेत, तुमच्याकडे हॉल तिकीट, I D proof आणि सगळं ओके आहे, अभ्यास पण खूप चांगला झाला आहे. पण ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या अभ्यासाला शेवटची रिव्हिजन जर द्यायची असेल तर त्यासाठी Ignite Academy तुमच्यासाठी मोफत फ्री यूट्यूबवरती रिव्हिजन सेशन घेणार आहे. त्याचं शेड्यूल तुम्हाला मी ते सांगणार आहे. ह्या शेड्यूलमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचं शेड्यूल, अ, रिव्हिजन सेशन असणार आहे. जसं की चोवीस तारखेपासून हे चालू होणार आहे, चोवीस मे पासून तुम्हाला तीस मे पर्यंत हे रिव्हिजन सेशन आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप सीचा अभ्यास झालेला आहे, ग्रुप सी एक्झाम सिरियसली द्यायचा आहे, त्या विद्यार्थ्यांनी आवश्यक हे सेशन बघा. ह्या सेशनमध्ये तुमचा प्रत्येक विषय एक रिवाइज करून दिला जाणार आहे. ज्यामध्ये बघा पहिले चार ते आठ, चोवीस तारखेला चार ते आठ मॅथ आणि रिझनिंगचं किरण सर तुम्हाला पूर्ण रिव्हिजन करून देणार आहे. त्यानंतर पंचवीस मेला दोन सेशन आहे, चार ते सात संध्याकाळी हिस्ट्रीचं आहे आणि रात्री आठ ते दहा मध्ये करंट अफेअरचं सेशन आहे. चार ते सात हिस्ट्री संदीप सर घेणार आहे आणि आठ ते दहाला करंट आपल्याकडे अमोल सर घेतात, तुम्हाला माहिती आहे चांगलं. सव्वीस तारखेला पण दोन सेशन आहे, चार ते सात पॉलिटी प्रतीक सर घेणार आहे आणि आठ ते दहा संध्याकाळी करंट अफेअर अमोल सर आहे. सत्तावीस तारखेला चार ते सात इकॉनॉमिक्स प्रतीक सर घेणार आहे, करंट अफेअर चार ते आठ ते दहा अमोल सर घेणार आहे. अठ्ठावीस तारखेला चार ते सात सायन्स राजेश सर घेणार आहे, आठ ते दहा करंट अफेअर अमोल सर घेणार आहे. आणि एकोणतीस तारखेला चार ते सात जॉग्राफी मी स्वतः म्हणजे बापू गायकवाड सर घेणार आहे आणि आठ ते दहा करंट अफेअर अमोल सर घेणार आहे. आणि शेवट तीस तारखेला आठ ते दहाला करंट अफेअर अमोल सर घेणार आहे. सो या पूर्ण रिव्हिजन सेशनमध्ये तुमचा जो विषय हा कमीत कमी वेळेमध्ये कसा रिवाइज करायचा, कोणते महत्वाचे घटक आहे, कोणत्या घटकांवरती लक्ष देणं गरजेचं आहे, ज्याला रिवाइज करणं गरजेचं आहे, ज्याच्यावर शंभर टक्के प्रश्न येतातच, असे घटक आम्ही ह्या सेशनमधून रिवाइज करून देणार आहे. सो या रिव्हिजनचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे, कारण या शेवटच्या टप्प्यामध्ये पूर्ण पुस्तक किंवा आपल्या नोट्स सुद्धा जेव्हा आपण रीडिंग करतो त्याला खूप वेळ लागतो. सो जर लेक्चर ऐकलं जरी नुसतं तरी ऐकलं तरी पटापट पटापट रिवाइज होऊन जातं. तुम्ही वाचलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर येतात आणि आपली टीम तुम्हाला एकदम सोप्या शब्दामध्ये समजेल असं फटाफट रिव्हिजन करून देणार. सो यासाठी तुम्हाला काय करायचंय, खाली आता यूट्यूब तुम्हाला दिसतंय, यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. त्यानुसार दररोज तुम्हाला चार ते सात आणि आठ ते दहा असं संध्याकाळच्या वेळेस आम्ही सेशन ठेवले, जेणेकरून तुम्हाला सकाळच्या सेशनमध्ये, आफ्टरनूनच्या सेशनमध्ये तुमचा अभ्यास करत राहाल आणि संध्याकाळी या सेशनचा फायदा तुम्ही घ्याल. सो यासाठी तुम्हाला काही चार्जेस नाही, फक्त तुम्हाला खाली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन क्लिक करायचं आहे. या संदर्भात काही शंका असेल तर आमची टीम तुमच्याबरोबर नेहमीच असते, आमच्या टीमला आपण कॉल करून विचारू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, नक्की जॉईन करा. भेटूया आपण या रिव्हिजन सेशनला. धन्यवाद.